निसर्गानं दिलेलं जंगल संपविण्यात व्यस्त, ते वाढवण्यात मात्र पूर्णपणे निष्काळजी असा वन विभागाचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. लाखो रुपये खर्च करून तयार केलेली सागवानासह मौल्यवान रोपे मागील 3 महिन्यांपासून रस्त्यावर टाकून सडू दिली आहेत. जून महिन्यात लागवड होणं अपेक्षित असताना आजवर एकाही रोपाचं वृक्षारोपण झालेलं नाही. परिणामी शासनाचा कोट्यावधी रुपयांचा निधी पाण्यात गेल्याचं चित्र दिसतंय. दरम्यान रोपवाटिका तांदळा, दत्त मांजरी व तुळशी इथं लाखो रोपे तयार करण्यात आली होती. मात्र लागवडीऐवजी ती रस्त्यावर फेकण्यात आल्यानं मौल्यवान सागवानी रोपे मरणासन्न अवस्थेत आहेत. खड्डे करण्यासाठी जेसीबी लावून पैसे उचलण्यात आले, पण प्रत्यक्षात लागवड झालीच नाही अशी गावोगाव चर्चा रंगली आहे. वनपरिक्षेत्र अधिकारी रोहित जाधव यांच्यावर विशेष टीका होत असून जंगल संरक्षणाऐवजी कार्यालय परिसरात गार्डनसाठीच तारक कंपाऊंड उभारण्यावर कोट्यावधी रुपये उधळले गेले असा आरोप आहे. त्यामुळे शासनाच्या जंगलवाढीच्या मोहिमेला मोठा तडा गेलाय. याशिवाय जंगलातील वन्य प्राणी गावात घुसून पाळीव जनावरांची खुलेआम शिकार करतात, तरीही वन विभागाला याचं काहीच सोयरसुतक नसल्याचं चित्र स्पष्ट दिसतंय. गावकऱ्यांच्या तक्रारींनाही अधिकारी कर्मचाऱ्यांकडून प्रतिसाद मिळत नाही. त्यामुळे वन विभागाचे निष्काळजी धोरण नागरिकांच्या रोषास अधिकच कारणीभूत ठरते. सामाजिक कार्यकर्ते तथा वन मंत्री बंडूभाऊ राठोड पालायगुडकर यांनी प्रत्यक्ष पाहणी करून रस्त्यावर पडलेल्या रोपांची नोंद घेतली. जंगल वाढविण्याऐवजी भ्रष्टाचार वाढवणे हा वन विभागाचा पवित्रा असल्याची कडवट टीका करत त्यांनी कामचुकार अधिकारी कर्मचाऱ्यांवर तात्काळ कारवाईची मागणी केली आहे. नांदेड जिल्ह्यात आज फक्त किनवट, माहूर तालुक्यातच थोडंफार जंगल उरलेलं आहे. ते जपावं म्हणून शासन स्तरावर प्रयत्न सुरू असताना स्थानिक वन अधिकारी कर्मचाऱ्यांनी हे निष्काळजीपणा व भ्रष्टवृत्ती नागरिकांना झोंबू लागली आहे. रोपे वाचवा, पाणी वाचवा, जंगल वाचवा, अन्यथा पदाधिकारी पद सोडा अशी नागरिकांची संतप्त मागणी आता जोर धरू लागती आहे.
2 महिन्यापासून वनविभागाने रोडच्या कडेला झाडे लावायसाठी म्हणून 400-500 झाडं आणून ठेवले आणि त्याच्यातून काही झाडं असे मेले पण आहेत. तर याचा अर्थ असा होतो की शासनाचं कोट्यावधीचा रुपयाचा.